बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दलाच्या दारुण पराभवानंतर Lalu Prasad Yadav यांच्या कुटुंबात वादळ निर्माण झालं. Lalu Prasad Yadav यांच्या कन्या Rohini Acharya यांनी ट्विट करत राजकारण आणि कुटुंबाशी संबंध तोडत असल्याचं जाहीर केलेलं आहे. रोहिणी यांनी आपल्या पोस्टमध्ये Sanjay Yadav यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. Sanjay Yadav आणि Ramiz यांनी असं करण्यास प्रवृत्त केल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर सर्व दोष मी स्वतःवर घेत असल्याचंही त्यांनी आपल्या ट्विटमध्ये नमूद केलं. Tejashwi Yadav यांचे सल्लागार Sanjay Yadav यांच्या वाढत्या हस्तक्षेपावरून Rashtriya Janata Dal पक्षात पुन्हा मतभेद निर्माण झाल्याचं या निमित्तानं समोर आलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.